नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना ह्या प्रकारची प्लग पफ स्लीव्ज असते ना, तिची शिलाई करताना आपल्याला काही प्रॉब्लेम येतात. एका बाजूच्या चुन्या आपण घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूच्या चुन्या कशा घ्यायच्या, छोटे छोटे प्रॉब्लेम येतात, ते आज आपण कसे कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे आज आपण ते बघणार आहोत. तर इथं मी पफ स्लीवची कटिंग करून घेतली आहे. आता कटिंग तर आपण करून घेतो, पण जोडताना काही गोष्टी आपल्याला जड जातात. तर बघा, अशा प्रकारचे आपण स्लीव्ज कटिंग करून घेतल्यानंतर मध्यभागी आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे आणि जिथून आपल्याला चुन्या द्यायच्या आहे तिथं पण आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. आता याची कटिंग जर पाहिजे असेल तुम्हाला तर याचा कटिंगचा सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर आता जी जी बाजू आपल्याला पुढच्या बाजूला जोडायची, आता ही पुढची बाजू आहे आणि स्लीव्ज कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला माग पुढच्या याचा मुंढ्याचा आपल्याला सेप द्यायचा आहे. अगदी छोटासा सेप द्यायचा आहे, इथे जास्त मो जास्त खोल नाही द्यायचा आहे, नॉर्मल काहीतरी थोडीशी आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि ती पण जिथून आपण चुन्या चुन्यांचा कट दिला आहे ना तिथपर्यंतच आपल्याला हे मार आकार देऊन घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपण मध्यभागी जो कट दिला आहे तिथून आपण इथं चुन्या द्यायला सुरुवात करूया. एकदम मध्यभागी आपल्याला सुई ठेवायची, जास्त तिकडे सुई ठेवायची नाही, नाही तर तिकडच्या चुन्या द्यायला आपल्याला प्रॉब्लेम येईल. आता इथून आपल्याला चुन्या द्यायला सुरुवात करायची आहे. तर बघा, इथं तुम्ही इथं काट्याच्या चमच्याचा किंवा सुईचा, पिनेचा देखील वापर करू शकता. ते बघा ह्या प्रकारे, बघा ह्या प्रकारे तुम्ही वापर करू शकता. जिथपर्यंत आपण कट दिला आहे तिथपर्यंत आपल्याला चुन्या देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आता दुसऱ्या बाजूच्या चुन्या आपल्याला कशा द्यायच्या त्या बघूया. आता आपण हे मध्यभागापासून टेप धरायचा आहे, आपलं जे शोल्डर आहे तिथून आपल्याला टेप धरायचा आहे आणि तिथून इथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं की आपण चुन्या हा कुठपर्यंत दिल्या. तर बघा इथं तीन येत आहे, तीन इंचाचा अंतर येत आहे. तर ह्या बाजूने आपल्याला तीन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे शोल्डरपासून.
तीन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आणि तिथून आपल्याला हे बघा, हे कट जो आहे ना तिथून आपल्याला ठेवायचा आहे आणि तिथून आपल्याला इकडे चुन्या द्यायला सुरुवात करायची किंवा मग इथून आपण स्लीव जोडत यायचं आहे. आता जिथं आपण मार्किंग केली होती तिथपर्यंत आल्यानंतर आपल्याला चुन्या द्यायच्या आहे. आता इथून आपल्याला एवढा कपडा उरलाय, आता आपल्याला इथून चुन्या द्यायला सुरुवात करायची. लक्षात ठेवायचं, इकडे जेवढ्या चुन्या आल्या तेवढ्याच चुन्या आपल्या इकडे पडल्या पाहिजे. आपल्या ह्या चुन्या देऊन हे बघा कंप्लीट झालंय. तर अशा पद्धतीने जर चुन्या आपण दिल्या तर आपल्याला सोपं जातं, कोणतीही बाजू कमी जास्त होत नाही किंवा तिकडच्या चुन्या कमी, इकडच्या एका साईडने चुन्या जास्त एका साईडने कमी अशा पण होत नाही, दोन्ही साईडने सारख्या चुन्या येतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.